गेलो, त्या प्रेम मंदिरामध्ये जर गेलो तर त्या प्रेम मंदिरामध्ये त्या प्रभुपाद स्वामींची मूर्ती ठेवलेली आहे. इस्कॉन मंदिरामध्ये ती मेणापासून मूर्ती तयार केलेली आहे, तिला काचेमध्ये ठेवलेलं आहे. पण त्या मूर्तीकडे जर बघितलं ना तर असं वाटतं जिवंत महात्मा या ठिकाणी बसला, इतकं हुबेहूब तयार केलंय. असतंय काही लोकांमध्ये ते सामर्थ्य, आणि त्याच्याकडे सामर्थ्य होतं अगदी जसाची तसा माणूस बनवायचा आणि जिवंत वाटेल असा तो माणूस बनवायचा बरं का. आणि त्याने काय केलं, स्वतःचे 99 पुतळे तयार केले, स्वतःचे 99 पुतळे तयार केले. त्याचं मरण जवळ आलं, 99 पुतळे तयार केले, अगदी जसेच्या तसे सेम टू सेम 99 पुतळे तयार केले. आणि 99 पुतळे तयार केल्यानंतर जसे 99 पुतळे तयार केले ना तसा 100वा तो स्वतः उभा राहिला, 100वा तो स्वतः उभा राहिला. आणि यमदूत त्याला घ्यायला त्याचं मरण जवळ आलं. यमदूत त्याला घ्यायला आल्यानंतर त्या यमदूतांना प्रश्न पडला, आता उचलायचं कुणाला, आता उचलायचं, ज्याचा पत्ता मिळालाय, ज्याचा फोटो मिळालाय, आधार कार्ड ज्याचं मिळालंय, ते तर इकडं 100 दिसतात, उचलायचं कुणाला? आपल्याकडून चुकी झाली तर आपल्याला त्याची शिक्षा भोगावी लागेल. त्याचं डोकं बंद पडलं, तो गेला यमदेवाकडे. यमदेवाला सांगितलं, देवा आजपर्यंत असा प्रकार मी बघितला नाही, काहीतरी विचित्र प्रकार दिसतोय, तुम्ही माझ्यासोबत चला बरं का. यमदेव स्वतः खाली येतात, खाली येऊन यमदेवाने बघितलं तर त्याचं डोकं 50% बंद पडलं होतं, त्या यमदेवाचं 100% बंद पडलं. यमदेवाचंही डोकं चालणार, आता काय करावं काय करावं. यमदेव निराश होऊन, हताश होऊन, नाराज होऊन पुन्हा यमलोकामध्ये निघाले आणि तिथं नारदांची भेट झाली. तुम्ही म्हणा नारदांचीच का, कारण नारद होते, नारद एका ठिकाणी थांबत नव्हते. पेट्रोल आता येत, पेट्रोलची गाडी नव्हती त्यांची, काही पंप वगैरे शोधायला लागत नव्हता. बसलं की निघालं महाराज, काय टाइम लागत नव्हता त्यांना. याची कळ लावून द्यायची त्याच्याकडे जायचं, त्याची कळ त्याच्याकडे लावून द्यायची, त्याची, पण त्याच्या सगळ्या ज्या कळी लावायच्या ना त्या कळी लावल्या मागं काहीतरी त्यांचा मोठा उद्देश असायचा आणि त्यामध्ये काहीतरी मोठं कार्य घडायचं बरं का. आता त्या ठिकाणी आल्यानंतर नारदांनी बघितलं, यमदेवाला म्हटलं, यमदेवा आजपर्यंत तुम्ही इतके खुश असतात, एवढ्या लोकांना तुम्ही हाणतात, मारतात, जोडतात, तोडतात, मोडतात, फोडतात, मारिती जोडीती तोडीती बहुत, यमाचे किंकर बहुसा. नुसतं काय म्हणणं आपण म्हणतो मारतात, यम लोकात गेल्यानंतर मारतात, जोडतात, तोडतात, मोडतात, जसं करता येईल ना तसं ते करत असतात बरं का. आणि मग यमाचे किंकर म्हणजे एवढं तुम्ही लोकांना त्रास देतात, पण आज काय झालं, तुम्ही एवढे नाराज काय म्हणे, आजपर्यंत एवढे नाराज तुम्ही झाले नाही. मग नारदाला घडलेला प्रकार सांगितला बरं का. मग नारदाच्या लक्षात आलं हा काहीतरी विचित्र प्रकार आहे. नारद त्या ठिकाणी आले, त्या 100 मूर्त्या होत्या ना, आणि 100वा तो उभा होता. त्या ठिकाणी आल्यानंतर नारदाने बघितलं, आता याला नारदाला काही कळलं, पण नारद जरा हुशार होते. नारदांच्या लक्षात आलं, आपल्याला हा माणूस शोधायचा. नारदाने काय केलं, नारद तिथं उभे राहिले आणि तिथं उभं राहून त्या ब्रह्मदेवाची स्तुती करू लागले. हा ब्रह्मदेवा, आजपर्यंत असा प्रकार तुम्ही केला नव्हता, पण काय ब्रह्मदेव तुम्ही चतुर आहे, काय ब्रह्मदेवा तुमच्याकडे सामर्थ्य आहे, काय ब्रह्मदेवा तुमच्याकडे कला आहे. अगदी 100 माणसं अगदी जशाच्या तसे तुम्ही तयार केले. आजपर्यंत पृथ्वी तलावरती एकासारखा एकही माणूस तयार केला नाही, पण ब्रह्मदेवा तुम्ही आता काहीतरी आगळी वेगळी सृष्टी केली आणि 100 माणसं अगदी जसेच्या तसे तयार केले बरं का. आणि जशी नारदानी ब्रह्मदेवाची स्तुती करायला सुरुवात केली ना महाराज, याला कुठं गप्प बसलो ते, हा लगेच बाहेर, अय याला झाला का काय म्हणे, ब्रह्मदेवाने नाही या मी तयार केल्या, या मला सांगितलं, या हे तुझं गिऱ्हाईक उचल जा घेऊन. मरण चुकवण्याचा प्रयत्न केला. मरण चुकलं का महाराज? नाही महाराज. आपल्याला काय होतं, आपण एखादी केलेली घटना, केलेली कला, आपल्याला असं वाटतं त्याचं आपलं कुठेतरी नाव निघावं बरं का, वाटत असतंय नाव निघावं. एका मंदिरामध्ये दुपारच्या वेळेला महाराज 7-8-10 लोक बसले होते पत्ते खेळायला बरं का. आता सध्या मंदिरांचा उपयोग 99% असाच आहे पत्ते खेळायला. गावाकडच्या मंदिरात जाऊन बघा तुम्ही, दुपारची ते गँग बसलेली असते पत्ते खेळायला. माझ्या मुखात नाही, तुम्ही जाऊन बघा कधीतरी, पत्ते खेळायला बसलेले असतात. तर ते 2-4 जण बसले होते, फॅन चालू होता, फॅन चालू होता, ते एक जण गेलं आणि त्याने फॅनचं बटन बंद केलं. एक जण गेलं फॅनचं बटन बंद. बाकीचे म्हणजे काय मूर्ख झाला का, एवढं गरम होतं, वरती पत्रे टाकलेले मंदिरावरती, स्लॅबचे दिवस नव्हते आणि तू फॅन बंद करतोय. आणि म्हणे मूर्ख आहे का काय म्हणे तू, फॅन चालू कर म्हणे. तू म्हणे गप्पा बसा. म्हणे का बरं? म्हणे तुम्हाला माहिती आहे फॅन का बरं बंद केला म्हणे. म्हणे ते फॅनच्या पात्यावर बघ म्हणे माझं नाव आहे. म्हणे तो फॅन जर तुम्ही चालू ठेवला तर माझं नाव लोकांना दिसेल का? माझं नाव लोकांना, माझं नाव दिसावं म्हणून मी फॅन बंद केला. मला सांगा, फॅन दिलाय आणि इच्छा होते म्हणजे आपण जर कुठं दान केलं तर आपल्याला असं वाटतं लोकांनी आपलं नाव घ्यावं बरं का. तर मी सांगत होतो, मरण ही अशी गोष्ट आहे कोणालाही चुकत नाही. कितीही चतुर व्हा तुम्ही, तुम्हाला मरण चुकवता येणार, अजिबात मरण चुकवता येणार नाही बरं का. आमच्या गुरुजींच्या मुखातून मी ऐकले, गुरुजी एकदा विनोदाने सांगत होते बरं का. गुरुजी म्हणे एक गावचा एक पाटील होता, त्या पाटलाकडे भरपूर श्रीमंती, सत्ता वगैरे, पैसा वगैरे होते. आणि त्या पाटलाला नेण्याकरता यमदूत आले. पाटलाला नेण्याकरता यमदूत आले. यमदूत पाटलाला नेण्याकरता आल्यानंतर ते यमदूत पाटलाकडे येतात. पाटलाकडे आल्यानंतर ते म्हणजे सांगितलं, ही घटना कथन आहे बरं काही, रिअल घडलेली घटना नाही, पण सांगितले मरण चुकवण्याचा लोक प्रयत्न करतात. पाटलाकडे आल्यानंतर पाटलाला सांगितलं, पाटला तुमचं आयुष्य संपलंय, आम्ही यमदूत तुम्हाला घ्यायला आलो बरं का. पाटील म्हणे तुम्ही कुठून आले? म्हणे यमलोकातून. पाटील म्हणे अहो तुम्ही पाटलाच्या घरी आले, यमलोकातून आले, तुम्हाला असं मी जाऊ देणार नाही. जरी मला घेऊन जायचे पण तुम्ही लगेच जाऊ नका ना, काहीतरी चहा पाणी नाश्ता करा म्हणे. यमदूत म्हणे आम्ही असं काही कधी कुणाच्या घरी नाश्ता चहा पाणी काही करत नाही. पण पाटलांनी जरा जास्त हट्ट धरला. ते ज्यांना फाशी शिक्षा झालेली असते ना, त्यांची काहीतरी शेवटची इच्छा असते, ती ते विचारतात. ती शेवटची इच्छा असते ती त्यांची पूर्ण केली जाते. यमदूत म्हणे चला आता या पाटलाची शेवटची इच्छा आहे, ती इच्छा पूर्ण करू. पाटील म्हणे जोपर्यंत काहीतरी चहा पाणी नाश्ता माझ्याकडे ड्रायफ्रूट खात नाही तोपर्यंत मी तुम्हाला जाऊ देणार, मला सुद्धा घेऊन जाऊ देणार नाही. यमदूत म्हणे आता चला, आलोय तर काहीतरी खाऊन जा बरं का. पाटलाने सुंदर असा नाश्ता वगैरे बनवून दिला. नाश्ता झाल्यानंतर निवांत सोप्यावरती बसले होते बरं का. कथन आहे बरं का, हे लक्षात घ्या. आणि मग पाटलाने काय केलं, पाटील घरात गेला आणि पाटलाने दोन सरबताचे ग्लास आणले. दोन सरबताचे ग्लास आणले. एक त्या यमदूताला दिला आणि एक स्वतः प्यायला घेतला बरं का. आणि तो यमदूताला दिला होता ना, त्यात गुंगीचं औषध टाकलं होतं. यमदूताने प्यायल्यानंतर यमाला गुंगी आली महाराज. यमाला गुंगी आली. सकाळी सकाळी यम आलेला होता. यमाला गुंगी आली. 2 तास यम निवांत झोपला बरं का, गुंगीचं औषध घेतल्यामुळे. आणि या पाटलाने काय केलं, यमाच्या हातामध्ये जे काही यादी होती ना कोणाकोणाला उचलायचं, तर त्या यादीमध्ये 50-50 हजार लोकांमध्ये पहिल्या क्रमांकाला पाटलाचं नाव होतं. पहिल्या क्रमांकाला पाटलाचं नाव होतं. पाटलाने ती यादी घेतली आणि यादी घेतल्यानंतर यमाला चक गुंगी आली होती, यम पडलेला होता. यादी पाटलाच्या हातात, त्या यमाच्या हातातून घेतली पाटलानं, ते पहिलं नाव खोडलं आणि त्याचं नाव काय केलं त्यांनी, शेवटी दिलं. आता मरण येणार नाही. शेवटी नाव लिहिलं त्यानं, मरण चुकवण्याचं होतं. आणि पुन्हा तशी तशी त्याने ते यमाच्या हातामध्ये यादी ठेवून दिली. 2 तासांना यमाला निवांत अशी जाग आली महाराज, शुद्धीवरती यमाला. आणि यम म्हणला, वा, आजपर्यंत असा पाहुणचार माझा कोणी केला नाही. वा पाटील साहेब, आजपर्यंत मृत्यू लोकामध्ये असा कोणी माझा पाहुणचार केला नाही. मी तुमच्यावरती प्रसन्न आहे, तुम्हाला काय मागायचं ते मागून घ्या बरं का. तर पाटील म्हणे, काय मागणार आहे आपण, काय मागणार आहे? मग ते यम म्हणे, अहो मी प्रसन्न झालोय, काय मागता येईल ना ते मागून घ्या. पण पाटील म्हणे, काय नाही, तुम्हाला जे देता येईल ना ते द्या. कारण पाटलाकडे सगळं होतं, पाटलाला काही मागण्याची इच्छा नव्हती. पण यमाला म्हणे, तुम्हाला काय देता येईल ना ते द्या बरं का. यमदेव म्हणे, माझ्या हातामध्ये 50,000 लोकांची यादी आहे आणि 50,000 या यादीमध्ये पहिल्या क्रमांकाला तुमचं नाव होतं. तुम्ही मला इतका पाहुणचार दिला, आता मी काय करतो, ते यादी पहिल्या क्रमांकापासून सुरुवात करण्याऐवजी सुरुवात कुठून करतो? नंबर कोणाचा लागला? मरण चुकवण्याचा प्रयत्न केला, पण मरण चुकलं का? मरण कोणालाही चुकत नाही. कितीही मरण चुकवण्याचा प्रयत्न केला, मरण चुकत नाही. तसं मरण प्रत्येकाला, प्रत्येकाच्या जीवनामध्ये मरण येत असतं. जसं मरण चुकत नाही ना, तसं कर्म सुद्धा चुकत नाही. सांगत कशा करता होतो?